आज आपण इथे पाहणार आहोत एकदम साध्या सोप्या पद्धतीने गरमीमध्ये आपल्या शरीराला थंडावा देणारं सरबत. तर मी इथे दोन प्रकारचं सरबत बनवणार आहे, ते पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने, आणि हे रेसिपी सोपी आहे. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी मोठं कलिंगड घेतलं आहे आणि हे कलिंगड मी इथे स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर आपण हे कलिंगड मधनं कट करायचं आहे ह्या पद्धतीने. कलिंगड कट करून झाल्यानंतर न कलिंगडचे पूर्णपणे साल काढून घ्यायचे आहे आणि त्याच्या आतमधलं जे गर आहे ते काढून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पूर्णपणे कलिंगड कट करून झालं आहे आणि त्याचे सालही काढून झाले आहे. तर इथे एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यावरती चाळण ठेवायचं आहे आणि चाळणीवरती या पद्धतीने कलिंगडचे गर घालायचे आहेत आणि व्यवस्थित हाताने दाबून पूर्णपणे रस काढायचा आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही डायरेक्टसुद्धा मिक्सरमध्ये कलिंगड बारीक करून त्याचा रस चाळणीवरती काढून घेऊ शकता, पण मी इथे चाळणीवरती काढून घेत आहे आधी. तर इथे राहिलेला कलिंगडचा चोथा आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे आणि त्यातला सुद्धा रस या पद्धतीने चाळणवरती गाळून घ्यायचा आहे. तर इथे पूर्णपणे आपला कलिंगडचा रस गाळून झाला आहे आणि अजिबात टाईम नाही लागला आहे. त्यानंतर इथे दोन चम्मच सब्जा घ्यायचा आहे आणि अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि एक पाच मिनिटासाठी हा सब्जा इथे भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे साखर घ्यायची आहे आणि ही साखर इथे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर कलिंगडच्या रसमध्ये साखर मिक्स करायची आहे. जर तुम्हाला साखर नाही घालायची असेल तरीसुद्धा चालेल. तर हे व्यवस्थित इथे मिक्स करून झालं आहे, म्हणजे साखर व्यवस्थित विरघळली आहे. त्यानंतर मी इथे पाव लिटर दूध घेत आहे आणि ते मिक्स करत आहे आणि दूध व्यवस्थित कलिंगडच्या रसमध्ये या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे रोबजा सरबत घेतला आहे. तर हे मी इथे चार चम्मच रोबजा सरबत घेतला आहे.
तर हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर इथे मी काळं मीठ घेतलं आहे चवीप्रमाणे. त्यानंतर इथे आपला मस्त सब्जा भिजला आहे, तर मी सब्जा पण इथे मिक्स करत आहे. आणि सब्जा खूप थंड असतो म्हणून उन्हाळ्यामध्ये सब्जाचा वापर केला जातो. त्यानंतर इथे मी बारीक कट केलेला पुदिना घेतला आहे. जर तुम्हाला पुदिना नाही घ्यायचा असेल तर नाही घेतलं तरी चालेल. तर पुदिनासुद्धा इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बर्फाचे तुकडे मिक्स करायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असं आपलं कलिंगडचं सरबत तयार झालं आहे. तर हे सरबत बनवायला अजिबात टाईम नाही लागला आहे. एक दहा मिनिटांमध्ये हे सरबत आपलं इथे तयार झालं आहे. तर चला मग आपण इथे कैरीचं सरबत पाहणार आहोत. तर कैरीचं सरबतसुद्धा एकदम बनवायची साधी सोपी पद्धत आहे. तर चला मग आपण इथे कैरीचं सरबत बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे कैरीचं सरबत बनवण्यासाठी इथे एक कलबी कैरी घेतली आहे, म्हणजे ही कैरी जास्त आंबट नसते. तर मी इथे साल काढत नाहीये. ह्या पद्धतीने पूर्णपणे इथे मिक्सरमध्ये कैरी कट करून घ्यायची आहे. तर मी इथे एकच कैरी घेतली आहे. त्यानंतर इथे स्वच्छ धुतलेला पुदिना घेतला आहे. त्यानंतर इथे अर्धा लिंबू पिळून घेतला आहे. चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे आणि चवीप्रमाणे इथे साखर घेत आहे. त्यानंतर इथे अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि ही कैरी इथे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे याची बारीक पेस्ट तयार करायचं आहे. त्यानंतर एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवायचं आहे. त्यानंतर इथे आपण कैरी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली ती चाळणीवर घालायची आहे आणि पूर्णपणे व्यवस्थित कैरीचा रस इथे या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे अर्ध ग्लास पाणी घ्यायचं आहे. जर तुम्हाला कैरीचं रस जास्त हवे असेल तर तुम्ही इथे एक ग्लास पाण्याचा वापर करू शकता आणि जर तुम्हाला जास्त प्रमाणात कैरीचा रस बनवायचा असेल तर तुम्ही इथे तीन ते चार कैरीचा वापर करू शकता.
तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असं आपलं कैरीचा रस इथे तयार झाला आहे. त्यानंतर इथे एक ताट घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे लाल मिरची पावडर घ्यायचं आहे. मीठ आणि मिरची पावडर व्यवस्थित या पद्धतीने इथे मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे. त्यानंतर इथे पूर्णपणे ग्लासच्या काठाला मीठ मिरची लावायची आहे या पद्धतीने. त्यानंतर इथे आपण कैरीचा रस ग्लासमध्ये मिक्स करायचा आहे. तर इथे एक वाटी घ्यायचं आहे आणि अर्धा चम्मच इथे सब्जा घ्यायचा आहे. तर मी आधी सब्जा भिजवायला विसरलेली, त्यामुळे आता भिजवत आहे. सब्जा एक पाच मिनिटांनी व्यवस्थित भिजून झाल्यानंतर इथे कैरीच्या सरबतमध्ये मिक्स करायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त चटपटीत चव कैरीचं सरबत किंवा रस आपलं इथे मस्त तयार झाला आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान रेसिपी पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.